ज्योती, अगं भाकर झाली काय ग?
अहो सासूबाई, तुम्ही कशाला आल्या? मी आणणारच होती की जेवायला तुम्हाला. हे बघा, भाकरी पण केली आहे. आता मी तिथे घेऊनच येणार होते, तुम्ही कशाला आल्या? वाढतच होती जेवायला. चला, मी आणते. जावा, आराम करा, मी घेऊन येते जेवायला. हा, जावा जावा, मी घेऊन येते जेवायला.
बरं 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 सुनबाई, जाते.
आराम. हा.
सुनबाई, पाय दुखायला, ते पाय दाबे.
काय हो? आले आले हा सासूबाई, आले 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 आले. दाबून देते हा सासूबाई. आणि जेवणाच्या आधीची एक गोळी आहे, ती घ्या. नंतर मग जेवण झाल्यावर दुसऱ्या गोळ्या आहेत, त्या देते तुम्हाला, बरं का? दाबून देते आता पाय हा.
होय ग, माय मट्टे पाय दुखायलेत बघ सुनबाई, काय सांगू तुला.
हा हा, दाबून देते हा तुम्हाला, म्हणजे जरा बरं वाटेल ना. जेवण करून ना थोड्या गोळ्या घेऊन टाका हा.
हो हो. अगं सुनबाई, जरा चहा करून दे की ग.
अहो सासूबाई, ठेवलाय चहा, घेऊन येते, बसा तिथं, घेऊन येते घेऊन येते.
हा हा, ठीक आहे, बसते बसते.
हा. बसा बसा, मी आले हा.
हा सुनबाई, ऐक की, नकर ते भाकरीचे चिपटे टाक की ग.
हा, आता एकाला भाकरी टाकते, एकाला चपाती टाकते.
चपात्या खाऊन पोट दुखायलंय ग.
चपात्या लय मोठे करून ठेवल्यात, आता गपचूप खायचं, कोणाला काय करून देणार नाही. एकाला भाकरी, एकाला चपाती, एकाला भात वरण, काय नाही करणार आहे.
मार पाय दाबून दे की, पाय दुखलायत ग.
हा, तेवढंच काम आहे मला. मला काय काम धंदे दुसरे नाहीतच नाही का? तुमचे पाय दुखतात तिथं बसून. आम्ही तर दिवसभर काम करतो, आमचे पाय दुखत नाहीत का? उठलं सुटलं पाय दाबून दे, उठलं सुटलं चहा करून दे, उठलं सुटलं खायला दे. आमचे पाय दुखत नाहीत का? आम्ही एवढं गाढवानी काम करतोय तर. सांगा तुमच्या पप्प्याला दाबायला, मग दाबून देईन का बघा. काम धंदे आम्ही करायचे आणि दुखतंय यांचं.
अगं सुनबाई, जरा चहा करून दे की ग.
हा, तुम्हाला मी भांडे घासलेले दिसत नाही का? उठलं की सुटलं चहा करून दे.
अगं डोकं दुखायलंय ग जरा.
हा, मग असे टोपल्यावर भांडे घासल्यात, टोपल्यावर बघा तिकडे बकेट भरून कपडे धुतल्यात, तेव्हा आमचं काय नाही दुखलं, तुमचं बरं दुखतंय झोपून. चहा करून दे. जाऊन मागा जा तुमच्या लोकांच्या आधी केवढे स्वप्न बघितलं होतं. अहो सासूबाई, भाजी कशाची करू? पिठलं करू का?
नाही नाही, नको, पिठलं नको.
मग नंदबाई, कशाची भाजी करू? वांग्याची करू का?
नाही ना, वांग पण नको.
मग पनीर करू का?
नको नको, पनीर पण नाही.
पनीर बी नको. मग कशाची करू?
थांबा जरा, मला विचार करू द्या, मग सांगतो तुम्हाला.
अगं सुनबाई, तिथली काठी आण ग, हिचं बघते. काय निसती नाटकं, हे नको न ते नको, केलं ते खायचं सोडून. दे ग तिथली काठी देस तू.
नाही नाही मम्मी, अगं खाते की, खाते की, पिठलं चालतंय अगं मला, ऍडजस्ट करते मी आज कसं तरी.
ऍडजस्ट वाली आली मोठी.
आमची नंतर असलीच आहे, नुसती ओरडून घेते. आमची सासू बरी आमच्या नंदाला लय डोक्यावर बसली, लाडून लाडून लाडून. भावाच्या लय लाडाची आहे. मग तसंच पाहिजे.
有人，有人，有人。